हाय, Supekar's Lifestyle स्वागत आहे. आज बनवूया कारल्याचं लोणचं. आपण जिरे घेतले, अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली मोठी बघून, 20-22 लसणाच्या पाकळ्या आहेत, 20-22 मिरच्या आहेत, 10 लिंब घेतलेत मी 4 फोडी करून आणि 1.5 किलो कारलं घेतलेलं आहे चिरून आणि त्याच्या बिया वगैरे काढून. आपण सांगितलेलं साहित्य आहे ते आपण वाटून घेऊया. जिरे वाटून घ्यायचे, लसणाच्या पाकळ्या आणि खोबरं, हे तीनच वस्तू आहेत त्या वाटून घ्यायच्यात आपल्याला. आणि खोबरं, लसूण आणि जिरे आपण बारीक वाटून घेणार आहेत. तेल टाकून घेते मी. हिंग, भरपूर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडलेली आहे. त्यामध्ये मी वाटलेलं वाटण टाकते, खोबरं, लसूण आणि जिरेचं वाटण केलेलं. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं जास्तच तेल वापरायचं. एक महिना, एक कंप्लीट एक महिना तरी राहतंय लोणचं फ्रीजमध्ये ठेवलं तर. आणि पाण्याचा वापर नाहीये, वाफेवर होणार आहे ते कारलं. हे छान वाटण केलेलं छान परतून झालेलं आहे. मी त्यामध्ये हळद टाकते. मिरच्या घेऊया छान परतून. वाटणामध्ये छान मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान परतून झालेल्या आहेत. मी 10 लिंबाच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि चिरून घेतलेल्या आहेत, ते टाकलेत मी, जेणेकरून की बिया दाताखाली आले तर कडू लागतील. छान सगळं परतून झालेलं आहे, लिंबू, मिरच्या. आता मी कारली स्वच्छ धुवून कापून घेतली होती, ते कारलं टाकते फोडी. हे छान एकत्र करून घेते मी.
कारलं ते सगळं वाटण टाकलेलं. हे कारल्याचं लोणचं आहे ना, सगळ्यांना घरामध्ये खूप आवडतं आणि माझी मुलगी तर खूपच आवडीने खाते, तिच्यासाठी मी एवढं लोणचं करत असते. आणि कधी भाजी नसेल किंवा काय तर फ्रीजमधनं काढायचं, मस्त थोडंसं गरम करायचं. आणि तेल आपण जास्त वापरणार आहे, अजून मी वरून तेल टाकणार आहे थोडंसं. जास्त तेल असेल ना तर बुरा वगैरे येत नाही आणि एक महिना तरी राहतं कंप्लीट छान असं. आता मी मीठ टाकून घेते आणि गुळाचा वापर करणार आहे मी याच्यामध्ये. आंबट, गोड, तिखट असं छान टेस्ट येते. हे मी गूळ घेतला एक वाटी. तुमचं कसं गोड आवडत असेल किंवा नाही टाकला तरी चालणार आहे गूळ. मी मुलं खाणार आहेत त्यामुळं मी गूळ टाकणार आहे. आणि शक्यतो गूळ आपण छान अर्धा तास तरी आपण बारीक गॅसवर छान असं शिजवून घ्यायचंय लोणचं. आणि वाफेवरच शिजणार आहे, पाणी वगैरे कशाचाच वापर करणार नाहीये. जेवढं वाफेवर तेवढं, जेवढं पाणी येईल, जेवढं त्यामध्ये उतरेल पाणी झाकणाचं, तेवढंच हे करायचंय आपल्याला. काय आपलं कारल्याचं लोणचं तयार झालेलं आहे. Like, share, subscribe. Thank you for watching. Namaste.